इकडे बघ माऊ. हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, आम्ही आता सध्या आलोय बाहेर, अं, म्हणजेच हॉटेलला, ते पण स्पेशल आहे खूप, सुकांता हॉटेल, त्या हॉटेलला आलोय. तर परीला पण घेऊन आलोय आम्ही. ए, इकडे बघ पिल्ला, इकडे बघ मावडं आला. हे परी एक बघ ना गेले बघा. हे परी बघ ना इकडे, इकडे बघ ना, इकडे बघ, इकडे बघ मावडे, इकडे बघ ना, इकडे बघ ना गेले बघा किती लय आगाव झाले परी. तर काय चला आम्ही जातोय आता, तुम्हाला दाखवते स्पेशल थाळी कशी आहे, रस आमरस स्पेशल. ताई काय करेल व्हिडिओ, आणि इकडे ताई पण आली आहे, तिचा पण चाललाय व्हिडिओ शूट. तर चला गाईज, let's go, चल फास्ट मध्ये. हो चला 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 परी. गणपती बाप्पा.
बैठिए, सोफा लगी है।
औच औच. बघा इकडं मावडं कसं आहे, बघायला लागले कसं इकडं. तर इकडं बघ ना, हाय कर. औच औच परी पडली मावड्या. आज परी पण रस आमरस खाणार आहे मस्तपैकी. औच. तर काहीच ब्लॉग नक्की कंटिन्यू करा आमचा, तुम्हाला पण बघायला भेटेल आणि तुम्ही पण या आमच्यासोबत जेवण करायला मस्त.
द्या सर्व. ते काय आहे दालबाटी? ओके. ते परी लागे जरा. तूप स्पेशल स्पून असेल. डाळ, पापड, पापड पुरी, एक पुरी बस. हा, पापड एक बस. स्पेशल राहिला मेनू आमरस.
तर गाईज इकडे बघा रस आमरस अनलिमिटेड आहे, किती पण खावा तुम्ही मस्तपैकी. चला आता आम्ही आता जेवण करतो, या तुम्ही पण छानपैकी जेवण करायला. एवढं आता फिनिश करायचं आहे सगळं. तिकडे ताईची थाळी. या गाईज मस्त. ती लिकरू बी मुद्दाम व्हिडिओ कॉल असतो. हा घ्या घ्या, thank you. तर गाईज एवढं असं फिनिश केलंय मी. अनलिमिटेड रस होता पण तरी पण मी चार पाच वाट्या रस पिलाय. झाले फायनली फुल झाले. नको बस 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 ते. चलो गाईज आता परी बघा कशी करायला लागले. परी ते बघ तिकडे बघ, परी परी तिकडे बघ. हे मावड्या मुद्दाम नाटक करते, अजिबात कॅमेऱ्याकडे बघा ना ते बघ.